Antilia बंगला. आता बंगला म्हणणं खूपच किरकोळ वाटेल, कारण अँटिलियासमोर मोठा बंगलाही झोपडीच वाटेल. भारतातल्या सगळ्यात श्रीमंत व्यक्तीचं जगातलं सगळ्यात महागडं घर म्हणजे अँटिलिया. हे घर आहे सत्तावीस मजल्यांचं. या घरात gym, spa, theatre, swimming pool, मंदिर, एकशे अडुसष्ट गाड्यांसाठी पार्किंग आणि दहा लिफ्ट आहेत. थोडक्यात हे घर नाही तर राजमहाल आहे. उद्योगपती मुकेश अंबानींनी हा राजमहाल बांधण्यासाठी तब्बल दोन बिलियन डॉलर्सचा खर्च केला. मुंबईतल्या लॅविश एरियात अगदी मोक्याच्या जागेवर अँटिलियाची बिल्डिंग उभी आहे. पण अँटिलियासाठी हजारो करोड रुपये खर्च करणाऱ्या मुकेश अंबानींनी अँटिलियाची जमीन मात्र बळकावल्याचा आरोप होतो. अँटिलियाची जागा ही वक्फ बोर्डाची मालमत्ता असून मुकेश अंबानींनी गैरव्यवहार करून ही जागा बळकावल्याचे आरोप करण्यात आलेत. हा वाद कोर्टातही गेला असून गेली अनेक वर्ष त्यावर कायदेशीर लढाई सुरू आहे. आता वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर झालंय, त्यामुळं लवकरच त्याचं कायद्यात रूपांतर होण्याची शक्यता आहे. पण हे सुधारणा विधेयक आणून वक्फ जमिनी हडपण्याचा आणि त्या उद्योगपतींच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव आहे, असे आरोप विरोधकांनी केलेत. त्यामुळंच आता अँटिलियाची जागा सुद्धा वक्फची असल्याची चर्चा आता पुन्हा व्हायला लागली आहे. हे प्रकरण नक्की काय आहे, अँटिलियाबाबत वक्फचा नक्की दावा काय, त्याची स्टोरी या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सगळ्यात आधी अँटिलियावरून होणारा नक्की वाद काय आहे ते बघूयात. दक्षिण मुंबईतल्या खंबाला हिलवरचा अल्टमाउंट रोड, उच्चभ्रू लोकांची वस्ती असलेला हा परिसर, श्रीमंतांचे मोठमोठे बंगले या भागात असल्यानं अल्टमाउंट रोडला इंडियाज बिलियनियर्स रोड म्हणूनही ओळखलं जातं. याच रोडवर तब्बल चार हजार पाचशे बत्तीस स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंबानींचा अँटिलिया बंगला आहे. दोन हजार सहा ते दोन हजार दहा या चार वर्षात हा बंगला उभारण्यात आला. दोन हजार अकरापासून मुकेश अंबानींचं कुटुंब तिथं राहायला आलं. दोन हजार दोनमध्ये या जागेचा व्यवहार झाला होता. अँटिलिया कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड या मुकेश अंबानींच्या कंपनीनं या जागेची खरेदी केली होती. तत्कालीन वक्फ बोर्डाचे अध्यक्ष दिवंगत एम ए अजीज यांच्या मुलानं ही जमीन मुकेश अंबानी यांना विकल्याचं सांगण्यात आलं होतं. पण या जागेच्या खरेदीत गैरव्यवहार होऊन अंबानींनी वक्फ बोर्डाची असलेली ही जागा बळकावल्याचा आरोप करण्यात आला. याबाबत सगळ्यात आधी दोन हजार सातमध्ये म्हणजे जेव्हा अँटिलियाचं बांधकाम सुरू होतं त्यावेळी हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आली होती. जालन्याच्या अब्दुल मतीन यांनी अँटिलियाची जमीन ही अनाथ मुस्लिम मुलांच्या हितासाठी काम करणाऱ्या करीमबाई इब्राहिम ख्वाजा अनाथ ट्रस्टच्या मालकीची असल्याचा दावा मतीन यांनी याचिकेत केला होता. मतीन यांच्यासोबतच इतरही सहासष्ट जणांनी याचिका दाखल केल्या होत्या. या सगळ्या याचिकांवर कोर्टात सुनावणी सुरू होती. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार या जमिनीच्या व्यवहाराबाबत दोन हजार सात मध्ये दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर दहा वर्षांनी म्हणजेच दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्र वक्फ बोर्डाकडून उत्तर देण्यात आलं.
महाराष्ट्र वक्फ बोर्डाचे तेव्हाचे सीईओ संदेश तडवी यांनी याबाबत एक प्रतिज्ञापत्रक हायकोर्टात सादर केलं. त्यात नऊ मार्च दोन हजार पाचला महाराष्ट्र वक्फ बोर्डाचे तत्कालीन अध्यक्ष आणि सीईओंकडून जमिनीच्या विक्रीला देण्यात आलेली मंजुरी बेकायदेशीर असल्याचं या प्रतिज्ञापत्रात सांगण्यात आलं होतं. करीमभाई इब्राहिम ख्वाजा यांनी ही जमीन गरीब मुस्लिम मुलांच्या अनाथाश्रमासाठी अठराशे पंच्याण्णव मध्येच दान केली होती. गरीब मुस्लिम मुलांच्या शिक्षणासाठी आणि कल्याणासाठी ही जमीन दान करण्यात आली होती. पण एप्रिल दोन हजार दोन मध्ये करीमभाई ख्वाजा ट्रस्टनं अँटिलिया कमर्शियलला जमीन विकण्याची परवानगी मिळावी म्हणून चॅरिटी कमिशनरकडे अर्ज दाखल केला. कमिशनरनी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार दोनला त्यासाठी परवानगी दिली, पण यामध्ये वक्फ बोर्डची कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती असं तडवी यांनी प्रतिज्ञापत्रात म्हटलं होतं. ट्रस्टकडून अँटिलिया कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेडनं ही जमीन त्यावेळी अवघ्या एकवीस पॉईंट पाच कोटी रुपयांना विकत घेतली होती. त्यावेळच्या बाजारभावानुसार या जमिनीची किंमत पन्नास कोटी इतकी होती. त्यामुळं ही जमीन कमी पैशात खरेदी करण्यात आली. याशिवाय खरेदी व्यवहारासाठी वक्फ बोर्डाच्या मंजुरीची गरज होती. त्यासाठी वक्फ बोर्डाच्या दोन तृतीयांश सभासदांनी याला अनुमती देणं गरजेचं होतं. मात्र या नियमांचं पूर्णपणे उल्लंघन झाल्याचं वक्फ बोर्डानं सांगितलं होतं. दोन हजार तीन मध्ये महाराष्ट्र वक्फ बोर्डाकडून त्यांच्या सगळ्या मालमत्तांची एक यादी जाहीर करण्यात आली. पण तेव्हा करीमभाई ख्वाजा ट्रस्टनं वक्फ ट्रिब्युनलमध्ये या जागेबद्दल कोणताही दावा दाखल केला नव्हता. त्यानंतर काही महिन्यांनी या ट्रस्टनं हायकोर्टात एक याचिका दाखल करून अँटिलियाची जमीन वक्फ अंतर्गत येत असल्याचा दावा केला. या ट्रस्टनं हायकोर्टात केस जिंकली तेव्हा वक्फ बोर्डानं या निर्णयाला सुप्रीम कोर्टात चॅलेंज दिलं. त्यावर अजूनही सुनावणी सुरू असल्याचं काही माध्यमांकडून सांगण्यात आलंय. जेव्हा या जमिनीच्या खरेदी व्यवहाराबद्दल महाराष्ट्र वक्फ बोर्डाला माहिती मिळाली तेव्हा दोन हजार चार मध्ये बोर्डाकडून अँटिलिया कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड आणि करीमभाई ख्वाजा ट्रस्टला नोटीस बजावली होती. हा जमिनीचा व्यवहार वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णवच्या सेक्शन बावन्नचं उल्लंघन असल्याचं या नोटीसमध्ये सांगण्यात आलं होतं. तेव्हा ट्रस्ट आणि अँटेलियाकडून ही जागा वक्फची नसल्याचा दावा करण्यात आला आणि चॅरिटी कमिशनरकडून आधीच परवानगी मिळाल्यामुळं वक्फच्या परवानगीची गरज नसल्याचं सांगत वक्फ बोर्डाच्या नोटिशीला कोर्टात आव्हान दिलं. पण नऊ मार्च दोन हजार पाचला महाराष्ट्र वक्फ बोर्ड आणि ट्रस्टनं आपापसातच एक तोडगा काढला आणि अँटेलियाच्या जागेची विक्री करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. हीच गोष्ट बेकायदेशीर असल्याचं वक्फ बोर्डाचे तत्कालीन सीईओ संदेश तडवींनी दोन हजार सतराला प्रतिज्ञापत्रात सांगितलं होतं. कोर्टात हे प्रकरण प्रलंबित असतानाही सेटलमेंट करणारे वक्फ बोर्डचे तत्कालीन सीईओ ही राजकीय व्यक्ती असल्याचा दावाही तडवींनी केला होता. ट्रस्ट जमीन वक्फची असल्याचं मान्य करेल आणि वक्फला ठरल्याप्रमाणे फंड देईल असा ठराव झाला होता. त्यानुसार ट्रस्टनं सोळा लाख रुपये वक्फ फंडात जमा केले असल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. पण नंतर जेव्हा महाराष्ट्र वक्फ बोर्डाच्या ही गोष्ट लक्षात आली तेव्हा त्यांनी यावर आक्षेप घेतला होता. दोन हजार बाराला केंद्र सरकारनं राज्य सरकारला या प्रकरणाच्या संदर्भात सीबीआय चौकशी करण्याचा सल्ला दिला होता. दोन हजार तेराला महाराष्ट्र सरकारनं या संदर्भात सीबीआय चौकशीची मागणी नाकारली होती.
सरकारनं केंद्राला कमिशन ऑफ इन्क्वायरी ॲक्टच्या सेक्शन बावन्ननुसार या प्रकरणाची चौकशी सुरू असल्यामुळं सीबीआय चौकशीची आवश्यकता नसल्याचं सांगितल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. दरम्यान वक्फ बोर्डाच्या माजी मुख्य कार्यकारी अधिकारी मोईन ताशीलदार यांनी दोन हजार सतरामध्ये याबाबत अहवाल सरकारला सादर केला होता, ज्यामध्ये ही जमीन बोर्डाच्या मालकीची असल्याचं म्हटलं होतं. याबाबतच्या अहवालाची प्रत मुंबई उच्च न्यायालयातही दाखल करण्यात आली होती. दरम्यान यावरून गेल्याच वर्षी तत्कालीन शिंदे सरकारवर अहवाल बदलल्याचा आरोपही करण्यात आला होता. दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या काळात अँटिलिया इमारतीची जमीन वक्फ बोर्डाच्या मालकीची असल्याचं अहवालात नमूद केलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा नवा अहवाल तयार करण्यात आलाय, त्यातून ही जमीन वगळण्यात आली. त्यामुळं अंबानी यांना मोठा दिलासा शिंदे सरकार देत असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी अल्पसंख्याक मंत्री अनीस अहमद यांनी केला होता. तर तत्कालीन अल्पसंख्याक मंत्री यांना या अहवालाबद्दल विचारलं असता या संदर्भात सध्या आपल्याला कोणतीही माहिती नाही, नेमकं अहवालात काय आहे हे माहिती नसल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलं होतं. अशाही बातम्या त्यावेळी आल्या होत्या. या सगळ्या प्रकरणात अँटिलिया कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेडनं मात्र आपल्यावरचे सगळे आरोप फेटाळले असून अँटिलियाच्या जागेच्या खरेदीचा व्यवहार कायदेशीर पद्धतीनं झाल्याचं म्हटलंय. तसंच हे प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टातही प्रलंबित आहे, त्यामुळं या सगळ्यावर कोर्टाचा निकाल काय असणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? अंबानींच्या अँटिलियाची जागा वक्फ बोर्डाची असल्याच्या आरोपात खरंच तथ्य आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.